नमस्कार मंडळी, Mi Mumbaikar या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे आणि आज आपण आलेलो आहोत नायगाव येथील सदाकांत धवन मैदानात. इथे मालवणी महोत्सव चालू आहे. तेरा नोव्हेंबरपासून हा महोत्सव चालू झालेला आहे आणि शेवटची तारीख ही तेवीस नोव्हेंबर आहे. हा महोत्सव संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत चालू असणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत नायगाव येथील सदाकांत धवन मैदानाजवळ. इथे भारतीय जनता पार्टीने मालवणी महोत्सव हा भरलेला आहे. हा महोत्सव तेरा तारीख तेरा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबरपर्यंत चालू असणार आहे. चला तर मग आपण जाऊन बघूया की मालवणी महोत्सवमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतं. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मंडळी, आपण आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि आपला पहिलाच आपल्याला स्टॉल हा भेटत आहे. इथे दहा रुपये हा सेल लागलेला आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला घरातमध्ये उपयोगी पडणाऱ्या काही वस्तू आहेत लहान मोठ्या. तसेच लहान मुलांच्या शाळेमध्ये लागण्यासाठी आपल्याला शॉर्पनर, पेन, पेन्सिल, कीचेन्स आहेत. इथे शॉ छोटीशी उनो कार्ड्स आहेत किचनमध्ये. तसेच इथे वेगवेगळ्या प्रकारच्या पेन्सिल्स तुम्हाला बघायला मिळत आहेत. तसेच तुम्ही बघू शकता खूप छान अशा दहा दहा रुपयामध्ये खूप छान अशा सुंदर अशा वस्तू आहेत आणि खूप साऱ्या व्हरायटी आहेत. हे तुम्ही पाहू शकताय. तुम्ही पाहू शकता इथे की होल्डर आहेत, ते शंभर रुपयाला दाखवलेले आहेत. तसेच वेगवेगळ्या वस्तू आहेत, वेगवेगळे प-, पेन, पेन्सिल्स, तसेच वेगवेगळ्या व्हरायटीच्या चाकू, सुरे किंवा घरातील ज्या वस्तू छोट्या मोठ्या उपयोगी पडतात त्या इथे तुम्हाला भेटून जाणार आहेत. आणि याची प्राइस फक्त दहा रुपयापासून स्टार्ट होते आहे. स्टॉलवर आलेलो आहोत कोकण ॲग्रो हा असा पुढच्या स्टॉलचं नाव आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पीठ्स आहेत, पीठ आहेत, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. या ताईंचं नाव विचार.
किरण.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही वेंगुर्ल्यावरून आलो.
ओके, वेंगुर्ल्यावरून आलात. तर तुमच्याकडे आता वेगवेगळ्या प्रकारचे पीठ्स वगैरे आहेत ना, मालवणी पीठ.
हो.
मग हे किती, म्हणजे ऐंशी रुपयाला हे किती किलो आहे?
मालवणी वडापीठ.
म्हणजे किलो की अर्धा किलोचं आहे?
अर्धा किलो.
ओके, मग हे सगळे अर्धा किलोचे पीठ्स आहेत का?
हो, अर्धा किलो, पाव किलो.
ओके, हे सगळे म्हणजे कुळीत पिठी आहे, थालीपीठ आहे, डांगर पीठ तुम्हाला भेटणार आहे.
कुळीत पिठी पाव किलो आहे, थालीपीठ.
तसेच इथे घावन पीठ आहेत, हे सग आंबोळीचे पीठ आहेत, तांदूळ पीठ आहे, मालवणी वडा पीठ आहेत, हे तुम्ही पाहू शकता.
आंबोळी.
तसेच इथे आंबा पोळी पण आहे, आंबा साठ पण आहे. हे किसे आंबावडी
आंबावडी आहे. हे तीस रुपये एक, पन्नासचे दोन.
तीस रुपयाला एक आहे आणि पन्नासचे दोन आहेत. हे काय ताई?
पेरू, कैरी, चिंच, आंबा.
अच्छा, म्हणजे हे पण पोळ्या हे आहेत का?
हे आंबावडीसारखेच लेअर
आंबावडी सारखेच. ओके, आंबावडी सारखेच एक पदार्थ आहे.
प्रत्येकी पाच रुपये आहेत.
अच्छा, हे प्रत्येकी पाच रुपये आहे, पण हे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. तसेच इथे तुम्हाला लसूण चटणी आहे, तिळकुट आहे, शेंगदाणा चटणी आहे.
लसूण चटणी आहे, तिळकुट आहे, शेंगदाणा चटणी.
हे काय ताई?
आवळा मावा आहे.
कोकम कसं आहे?
दीडशे रुपये.
हे कसे आहे हे पॅकेट?
हे चाळीस रुपये शंभर आहे.
चाळीस रुपयाला शंभर ग्राम येणार आहे. तसेच इथे लाल तिखट ही तुम्ही बघताय, हे मालवणी स्पेशल लाल तिखट आहे. हे तर हे किती पॅकेट आहे काका?
पाव किलो.
पाव किलो आहे ते.
पाव किलोचं पॅकेट आहे, हे शंभर रुपयाला आहे. तस मालवणी स्पेशल मसाला आहे दोनशे वीस रुपये.
मालवणी मसाला आहे, लसूण गोळा आहे, लसूण गोळा पलातो.
लसूण गोळा पण आहे.
नाचणी लाडू शंभर रुपये.
तसेच गावठी हळदही तुम्हाला इथे दिसते, धना पावडर देखील आहेत.
एक घेतो. हा घ्या.
तर तुम्ही इथे पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे खूप छान छान असे व्हरायटी आहेत इथे.
कोकम आहे
कोकम कोकम देखील आहेत. कोकम कसे आहेत?
दीडशे रुपये पाव, दीडशे रुपये पाव आहे.
इथे कोकम दीडशे रुपये पाव किलो आहेत.
गुळ खोबरं वडी, हे लसूण गोळा आहे.
लसूण लसूण गोळा चटणी पण आहे. ही कशी आहे ताई?
इथे इथे घ्या, इथे
हे तीस रुपये.
ही तीस रुपये आहे.
लाईटमुळे होत नाही. एक मिनिट होणार
आणि हे पण आहे मोठी आहे.
अच्छा, हे तुम्ही
कोकम
याच्यावर घ्या,
जर
तेल हा.
लाईटामुळे होत नाही.
कोकम तेलाचे जर तुम्ही पाय पायाला भेगा वगैरे पडल्या त्याच्यासाठी असतं ना हे, तर हे हे कसं आहे?
प पन्नास रुपये.
हे पन्नास रुपयाला तुम्हाला जर तुम्ही पायाला भेगा वगैरे पडल्या तर हे लावून काशाच्या वाटीने घासतात.
हा, हाताने याने लावलं तरी चालतं, दोन दिवस इफेक्ट आहे.
अच्छा, तर ह्याच्याने पायाला भेगा पडले तर तुम्ही हे करता करू शकता.
नाही, नंबर नको, नंबर दिसताय
तसेच इथे लोणची आहेत, लोणचेचे प्रोडक्ट्स आहेत.
होत नाही, ह्याच्यावरच होणार.
तसेच इथे तुम्ही पाहू शकता नाचणी लाडू आहेत, डिंक लाडू आहेत, मेथी लाडू आहेत.
इथे ते प्लॅस्टिकमुळे फ्लॅश पडतो ना. हम्म.
हे कसे आहेत ताई?
शंभर रुपये पाव पाव किलो.
शंभर रुपये पाव किलो. हे पो म्हणजे पाव पाव किलोचेच आहेत ना?
झालं, ते लाईटीमुळे ते होत.
हे शंभर रुपये पाव पाव किलो आहेत.
हो हो.
तसेच तुम्ही इथे बघू शकता खाजा आहे, अ इथं लाडू आहे, तसेच हे लाह्याचे लाडू आहेत, शेंगदाणा लाडू आहे, असे भरपूर शेवाचे लाडू पण आहेत.
किती? शंभर ना? शंभर. वीस रुपये. शेव लाडू आहेत,
आणि इकडे भरपूर असे आवळा ज्यूस, सरबत, जांभूळ ज्यूस आहे, लेमन जंजिरा आहे, कोकम सरबत आहे, तसे कैरीचे पन्हे देखील इथे आहेत.
आवळा ज्यूस आहे, आवळा सरबत आहे, जांभूळ ज्यूस आहे, लेमन सरबत आहे, केरी पण आहे,
तर कोकम आगर देखील आहे.
कोकम आगळ आहे.
तर हे इथे आल्यावर हा शॉप क्रमांक इथे दादा शॉप क्रमांकचं काय तुम्हाला कोकण ॲग्रो आहे, कोकण ॲग्रो म्हणून हे शॉप आहे. तुम्हाला तुम्ही पाहू शकता. आणि काकांकडे खूप साऱ्या व्हरायटी आहेत, खूप सारे जिन्नस पण आहेत. जर तुम्हाला तुम्ही इकडे येत असाल तर काकांच्या शॉपला नक्कीच व्हिजिट करा. आणि तसेच काकांना ऑर्डर वगैरे काका घेता का ऑनलाईन ऑर्डर?
देतो.
ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर या नंबरला तुम्ही काकांना नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. साक्षी गावडे म्हणून यांचं एक हे आहे, नाव आहे. चला तर मंडळी, आपण पुढच्या शॉपवर आलेलो आहे. तुम्ही इथे पाहू शकता इकडे मुखवासाचा हा शॉप आहे आणि इकडे भरपूर अशा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास तुम्ही पाहू शकताय.
तसंच इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे लोणची मिळणार आहेत. जसे हे गोड लोणचे आहेत, आंब्याच्या कैरी आहेत, ही भरलेली मिरची आहे. कशी आहे ताई हे?
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव. म्हणजे प्रत्येक प्रोडक्ट शंभर रुपये पाव आहे की वेगवेगळे रेंजमध्ये आहेत?
ते इथून एवढे शंभर रुपये पाव, पुढचे ऐंशी रुपये पाव.
अच्छा, तुम्ही इथे पाहू शकता हे मिरचीचे लोणचे आहेत, लसूणचं लोणचं आहे, कैरीचं लोणचं आहे. ते खूप वेगवेगळ्या प्र व्हरायटीचे लोणची तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
हे हे कसं लोणचं आहे?
मिक्स आहे, मिक्स.
आंब्याचं नाही नुसतं?
हे आहे आंब्याचं आहे.
कुठलं आंब्याचं घे.
तर मंडळी, आपण पुढे आलो आहे वेग स्टॉलला आणि इथे तुम्हाला घरात pest control service, S C I pest control service हा असं एक शॉप आहे. इथे तुम्हाला घरामध्ये लागणाऱ्या जे काही कॉक्रोच, उंदीर,
पालीचं, झुरळांचं, वालवीचं, ढेकणांचं, मुंग्यांचं औषध आहे सर्व.
इथे सर्व तुम्हाला ते औषधं भेटणार आहेत. तुम्ही पाहू शकता इथे. कसं आहे दादा?
हे दीडशे रुपये येतं. अं, नंतर मागवलं तर अडीचशेला येतं आपल्याकडे, तर दीडशेला येतं कोणत्याही ह्याच्यामध्ये. हे झुरळांसाठी आपल्याकडे स्प्रे येतं. घरामध्ये जे असं काय करायचं, झोपायचं एक दहा मिनिटं अगोदर बॉटल चांगला वेलशेक करा. घरामध्ये किचन टॉयलेट, कपाट, अलमारी, चोकेट, ड्रावर, किचन ओट्यावरती एक एक फुटावरती दोन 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 स्प्रे मारा. रात्री मारा. घरामध्ये जेवढे जिवंत आहेत तेवढे पूर्ण मरतात. दुसऱ्या दिवशी परत एकदा रिपीट करा. त्याचा बारीक रव्यासारखे अंडी नष्ट होतात, म्हणजे त्याचा रिप्रोडक्शन बंद करतात. हे एकदा बॉटल वापरला तर त्याचा इफेक्ट तुम्हाला अडीच तीन महिने इफेक्ट आहे. बॉटलचे एक्सपायरी तुम्हाला दोन हजार सत्तावीसपर्यंत हे चालतं तुम्हाला याच्यामध्ये.
ओके.
हर्बल. आणि हे कुठल्याही हातावरती भांड्यावरती पडलं त्याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आपल्याकडे. टोटली हर्बल आहे आपल्याकडे.
हां, अच्छा. बघा, दादांनी खूप छान असं प्रोडक्टचं इंट्रोडक्शन आपल्याला केलेलं आहे. तर अ, दादांनाच विचारू याची प्राइस काय बोलले दादा? प्राइस याची दीडशे रुपयाला येतं.
हे दीडशे रुपयाला येतं आपल्याकडे, दीडशे येतं प्राईस प्रत्येकाचं आणि प्रत्येकाचं प्रत्येक प्रोडक्टचं वेगवेगळे प्राईस याच्यामध्ये आहे.
ओके.
आणि हा स्टेनिवर, हे स्टेनिवर आहे.
अजून तुमच्याकडे काय?
कपड्यावरचे डाग लागतात असं चहाचे, कॉफीचं, हल्दीचं, ग्रीसचं, शाईचे, पेनाचे, मेहंदीचं, ब्लडचे डाग. हे कोणत्याही साबणाने पावडरने जात नाही. लिक्विडला फक्त काय करायचं, स्टेनवरती अप्लाय करायचं आहे. ब्रश किंवा स्क्रबर घ्यायचा, तेवढाच भाग फक्त हलक्याने स्क्रब करायचा. कोणताही डाग असू द्या आणि कोणताही कपडा असू द्या, कोणत्याही कपड्यावरती इझिली निघतं. चाय, कॉफी, हल्दी, ग्रीस, पान, पान मसाला, मेहंदीचं, ब्लडचे डाग. कपडा स्टेन निघाला का, डाग निघाला कपडा, तर तेवढा पाण्याने धुवून काढायचा. कोणत्याही डागावरती चालतो. ह्याच्यामध्ये ॲसिड किंवा ब्लिचिंग वापरलं नाही, कपड्याला डॅमेज करत नाही याच्यामध्ये.
अच्छा.
शंभर एम एल येते, शंभरला येते. ही अडीचशे एम एल येते तुम्हाला एकशे ऐंशीला येते याच्यामध्ये.
ओके.
ही शंभर एम एल आहे आणि ही अडीचशे एम एल येते त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये दुसरं आपल्याकडे हे कलर फिक्सर आहे. कपड्यांचं कलर फिक्स करण्यासाठी येतं आपल्याकडे.
अच्छा, कलर फिक्सर म्हणजे अ, ज हां, अच्छा.
हो, ज्या कपड्याचा रंग निघतो नाही त्यासाठी दोन लिटर पाण्यामध्ये एक झाकण टाकायचं, सॉरी दोन टाक झाकण टाकायचं, डायल्यूट करायचं आणि त्याला पाण्याला अर्धा तास भिजत ठेवायचं.
हां.
कपड्याला पाण्यात भिजत ठेवायचं अर्धा तास. अर्धा तासानंतर काढायचा आणि डायरेक्ट फक्त सुकत ठेवायचा. कपडा सुकला की कपड्याचा कलर परमनंट होतो.
अच्छा. अजून कोणते प्रोडक्ट आहेत दादा तुमच्याकडे? वे-
तसं आपल्याकडे हे व्हॅक्यूम येतं तुम्हाला घरामध्ये, गाडीमध्ये वापरायला. घरामध्ये एक असं सोफा असेल, कार्पेट असेल, गाडी असे असेल, त्याला फक्त डिशबोर्ड वगैरे असेल तर डायरेक्ट वापरायचं. हे फाईनचं फाईन डस्ट असते, हे डस्ट याच्यामध्ये घेतं. सोफा, कार्पेट, गाडीचा आहे, डोरमॅट आहे, गाडीचे मॅट आहे याच्यामध्ये.
ओके.
हे पूर्ण याच्यामध्ये हे छोटं येतं.
याची काय प्राइस आहे?
हे एकशे वीस वॅटचं येतं तुम्हाला चारशेला येतं आणि दोनशे चाळीस वॅटचं आहे तुम्हाला नऊशे रुपयाला येतं.
अच्छा.
इंडिया ही इंडियन आहे, ही चायना आहे.
ओके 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 तसेच दादांकडे अजून काही प्रोडक्ट आहेत, आपण तेही पाहूया.
अ, इथं तुम्हाला हे डस्ट हे मिळेल दिसेल. हँड ग्लोव्ज आहेत.
सिलिकॉनचे हँड ग्लोव्ज आहेत, भांडी घासण्यासाठी आहे, टॉयलेट बाथरूमचे टाईल्स आहेत, किचन ओटा, गॅस शेगडीवर घासण्यासाठी खूप छान आहे. सिलिकॉनचे हँड ग्लोव्ज आहेत.
हे कसे आहेत?
हे दोनशेला जोडी येते तुम्हाला.
दोनशेला जोडी. ओके.
आणि हे तुम्हाला सोफा आहे, कार्पेट आहे, गाडीचा आहे, डोरमॅट आहे, गाडीचे मॅट आहेत. सिली सिलिकॉनचं हे असतं, त्यामध्ये डस्ट वगैरे असतं ते पूर्ण याचे ऑब्झर्व करतं त्याच्यामध्ये.
अच्छा, आणि कसे आहे हे?
त्याच्यामध्ये हे हे अडीचशे रुपयाला आहे, हे दीडशेला आहे त्याच्यामध्ये.
काय प्राइस आहे?
हे पण तुमच्या घरामध्ये sofa, carpet, T V, fridge, mirror, car body, car ग्लासला clean करण्यासाठी वापरतात. हे दीडशेला येतं.
ओके.
हे तुमचं सोफा आहे, कार्पेट आहे, गाडीचा आहे, डोरमॅट आहे, गाडीचे मॅट आहेत. फाईनचं फाईन डस्ट असते ना, हे सर्व डस्ट याच्यामध्ये काही नाही, फक्त इथं फेरवायचं. आणि सोफा, कार्पेट, गाडीचा डोरमॅट, गाडीचे मॅट, बारीक बारीक डस्ट जे असते हे डस्ट त्याच्यामध्ये पूर्ण ऑब्झर्व करतो, घेतलं कचरा पूर्ण एका जागी जमा करतो.
वा, काय प्राइस आहे याची दादा?
हे शंभर रुपयाला आहे.
हे शंभर रुपयाला. ओके. हा मॅजिक टॉवेल आहे का?
मॅजिक टावल होतं, किचन ओटा, गॅस शेगडी आहे, टी व्ही आहे, फ्रीज आहे, मिरर आहे, कारबॉडी आहे, कार ग्लास आहे, क्लीन करते. याच्यामध्ये पाणी ऑब्झर्व करतं, डस्ट ऑब्झर्व करते, ग्लासेस कारबॉडीवरती स्क्रॅचेस पडत नाही, क्लीन करण्यासाठी छान आहे.
अच्छा, याची काय प्राइस आहे?
एकशे वीसला एक आहे, दोन घेतलं तर दोनशेला आहे. एक कपडा तुम्हाला कमीत कमी तुम्हाला सहा सात महिने चालतं.
अच्छा.
एक कपड्याची लाईफ सहा सात महिने आहे. सिलिकॉन रबर असते,
ओके, हां, सिलिकॉन रबर आहे.
पाणी ऑब्झर्व करतं, डस्ट ऑब्झर्व करतं. तुम्हाला
तसेच तुम्हाला इकडे श- हे मिळेल, जाळी दिसते, तंतूर पण
पापड झाले ते पापड आहे, फुलका वगैरे असेल त्याला हे करण्यासाठी, फ्राय करण्यासाठी आहे त्याच्यामध्ये.
तन फ्राय जाळी आहे.
आणि हे फूड रॅपर आहे स्वतः, हे आपण त्याच्यामध्ये चपाती, रोटी, भाकरी वगैरे असेल तर याच्यामध्ये नरम गरम सॉफ्ट राहते.
ओके, फूड रॅपर.
हां, एक कपड्याची लाईफ कमीत कमी तुम्हाला अडीच ते तीन महिने एक कपडा चालतं.
अच्छा, हां.
त्याच्यामध्ये पाच कपडे आहेत, पाच कपडे आहेत, हे शंभर रुपयाला येतो.
पाच कपडे आहेत. ओके. शंभर रुपयाला. ओके, खूप छान छान अ, म्हणजे युजफुल प्रोडक्ट आहेत तुमच्याकडे.
ही घासणी आहे, भांडी घासण्यासाठी येते, घासणी आहे, भांडी घासण्यासाठी वगैरे येतं. लायटर आहे, यू एस बी लायटर आहे, याला चार्ज करायचा आणि वापरायचा. त्याची इथं चार्जेबल दिलं असतं, इथं चार्ज करायचं, ह्या बटनला वरती करा, इथं चार्जिंग दिसतं, तुमची किती चार्जिंग आहे ते दिसतं. आणि हे बटन दाबायचं. ह्याच्यामध्ये कुठलाही फ्लेम किंवा आग पेटत नाही. ह्याच्यामध्ये हे लेझर असतं, याला डायरेक्ट घरामध्ये सोफ घरामध्ये जसं गॅस आहे, मेणबत्ती आहे, दिवा वगैरे असेल ते पेटवण्यासाठी इझी आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, हे खूप छान युजफुल प्रोडक्ट आहेत तुमच्याकडे. हे
हे वॉशिंग मशीनचे बॉल्स येतात तुम्हाला, टॅबलेट्स आहे त्याच्यामध्ये, वॉशिंग मशीनचा ड्रम क्लीन करण्यासाठी गोरे आहे त्याच्यामध्ये, बॉडी स्क्रब करण्यासाठी आहे.
ओके. तर दादांचं हे इथे श शॉप आहे, हा स्टॉल आहे.
स्टॉल आहे,
आणि अ, दादा तुमचा नंबर काय?
नंबर सध्या नाही आहे, त्याच्यामध्ये तो नंबर घेऊन.
ओके, हा जर तुम्ही ब- इथे तुम्हाला दादांचा पूर्ण हा बॅनर दिसतोय, याच्यावर तुम्हाला नंबर देखील आहे, तुम्ही पाहू शकता. Thank you दादा. सर, म्हणजे आपण पुढच्या स्टॉलवर आलोय. पुढच्या स्टॉलवर आपण तुम्ही पाहू शकता अगरबत्ती, धूप आणि भरपूर असे काही व्हरायटीज आहेत. तर इथे ताई आहेत, तर ताईलाच विचारूया की त्यांच्याकडे काय काय प्रोडक्ट आहेत.
नमस्कार मॅडम, माझं नाव सुचिता शिवलकर.
नमस्कार.
माझे आम माझ्याकडे मॅडम हे अगरबत्ती पंचगव्य अगरबत्ती अभंग ब्रँड आहे पंचगव्य.
बोला अ, ताई, तुमच्याकडे काय काय प्रोडक्ट आहेत?
म्हणजे हे गाईच्या शेणा तुपापासून दूध, दही, गोमूत्र, सुगंधी पावडर, सुगंधी तेल त्याच्यापासून हे प्रोडक्ट्स बनवायचे.
ओके.
म्हणजे केमिकल नाही आहे, म्हणजे घरी घरी घेऊन गेला तर तुम्हाला काही त्रास होणार नाही त्यामध्ये.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये अगरबत्तीमध्ये एक चंदन आहे, एक भक्ती आहे, एक दर्शनी आहे, लेमन ग्रास आहे आणि पंचगव्य हिना हिना फ्लेवर असते ते.
अच्छा. अच्छा.
तर याची एकशे सत्तर रुपये प्राईज आहे, याची एकशे चाळीसला आहे आणि शंभरला आहे.
ओके.
त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे धूप पण आहेत मॅडम. हे गुगुल आहे आणि हे लोबान आहे.
अच्छा.
हां, ते शंभर रुपयाला आम्ही देतो. हे पण गाईच्या शेणा तुपापासून आहे.
हां, गाईच्या शेणात.
म्हणजे सगळं प्रोडक्ट आमचं गाईच्या शेणापासूनच आहे.
अच्छा.
हे धूप वाटी आहे, ते आम्ही दीडशे रुपयाला देतो. पस्तीस वाटी आहेत, पूर्ण तुपाचे आहे ते.
अच्छा, या तुपापासून केलंय.
परत हा तुपापासून. हे भीमसेन कापूर आहे. हे दिवे आहेत, हे पण बाहेरून गाईचं शेण आहे बघा, आतमध्ये तूप आहे. हे धूप धूपकप आहेत, हे आतमध्ये लोबान आहे, पूर्ण तो लावला की जळून जातो.
अच्छा.
हे पण पंचगव्यच आहे. आपण आमचे हे दोनशे रुपयाला आहे मॅडम आणि हे एकशे सत्तरला आहे.
हे की हे कसं आहे? एकशे सत्तरला बारा पीसला.
बारा पीस असतात एका बॉक्समध्ये.
ओके.
हे पॅकिंग पण आमचं आहे बघा, असं आहे, असं पॅकिंग अभंग हे बघा, हे असं आहे पॅकिंग.
अच्छा, अभंग. हां.
एक मिनिट, असं आहे. तर पॅकिंग पण खूप सुंदर आहे आमचं. हे आमचं गिफ्ट पॅक आहे, म्हणजे कधी भाऊबीजला वगैरे म्हणजे कोणाला गिफ्ट द्यायचा प्रोग्राम असेल तर तुम्ही हे गिफ्ट त्याच्यामध्ये हे धूप आहेत दोन दोन.
गिफ्ट द्यायचं झालं तर. हां, मग याच्यामध्ये काय काय येतं? अच्छा, दोन धूप येतात.
हे मोदक, मोदकचा आकाराचा आपण मोदक गणपतीला देतो ना, त्या आकाराचे तीन मोदक आहेत आतमध्ये, म्हणजे धूप धूप मोदक.
हां हां. अच्छा. धूप मोदक.
हां, परत हे कापूर आहे आपला प्रीमियम आणि हे गुल गुलाब धूप आहे आणि अगरबत्ती, एवढे फ्लेवर त्याच्यामध्ये येतात.
अच्छा. आहे कसं गिफ्ट वाउचर?
सातशे रुपयाने.
सातशे रुपयाला. ओके.
आणि ही आमची स्वामींची पाटी आहे, ते दरवाजाला लावायचे मॅडम.
खूप छान आहे, खूप छान आहे.
हा दोनशे रुपये आहे.
लावायची, दरवाजाला लावायची पाटी.
आणि त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे मॅडम हे आयुर्वेदिकचे प्रोडक्ट आहेत. साबण आहेत, कपड्याचे आहेत, भांड्यांचे आहेत, अंगाचा आहे, काही स्किनचा प्रॉब्लेम असेल तर ॲलर्जी वगैरे तर खूप चांगला साबण आहे, चांगला रिझल्ट आहे त्याचा.
ओके.
परत हिलडॉक क्रीम आहे, आमच्याकडे मसाले आहेत, पेस्ट हाताचे आहे, फेसवॉश आहे. हे हातपाय धुतं त्याच्यावरती तेल लावायचं. हा हे पंचतुळशी आहे, आपला श्वास वगैरे प्रॉब्लेम होतो, सर्दी खोकला झाला तर आपण त्याच्यामध्ये पाण्यामध्ये दोन थेंब टाकून तरी वाफ पण घेऊ शकतो आणि असं पिऊ पण शकतो.
अच्छा, हां.
खूप छान रिझल्ट आहे त्याचा मॅडम. हे गुळ पावडर आहे आणि हे निगेट्स आहे, हे शंभर रुपयाला आहे आणि हे ऐंशी रुपयाला आहे.
अच्छा, या म्हणजे अ, गावची गुळ आहेत.
हा, ऑर्गॅनिक, याच्यामध्ये केमिकल नाही.
ऑर्गॅनिक. अच्छा, केमिकल नाही.
आणि हे खाऊचे प्रोडक्ट, लाडू लाडू वगैरे
हे आपले खाऊचा लाडू वगैरे. तर अ, म्हणजे ताई, हे तुला जर आपण ऑनलाईन तुम्ही करता का? ऑनलाईन डिलेवरी करता, तर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर कशी?
डिलेवरी मॅडम करतो आम्ही. जर आम्हाला जर ऑर्डर ऑर्डर असेल, माझा नंबर आहे madam seven zero three nine seven four eight three eight seven, या नंबरवर तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
तर मंडळी, तुम्हाला जर यापैकी काही वस्तू ऑर्डर करायच्या असतील तर ताईने ताईचा नंबर देखील सांगितलेला आहे. तसंच अ, खूप छान असे व्हरायटी देखील इथे आहे. तुम्ही मी तुम्हाला इथे तसं वाउचर दाखवतच आहे. तुम्ही ताईने कॉन्टॅक्ट सांगितला आहे, ताईने कॉन्टॅक्ट पण दिलेला आहे, तर त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही ताईजवळ कॉल करून विचारू शकता. Thank you ताई.
Thank you madam.
चला तर मंडळी, आपण इथे पुढच्या स्टॉलला आलेलो आहे. इथे तुम्ही पाहू शकता हँडमेड ज्वेलरी इथे तयार करतात आणि इथे खूप छान अशी इमिटेशन ज्वेलरी देखील आहे. हे तुम्ही पाहू शकता. इथे खूप छान असे अ, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला हार भेट दिसत आहेत. ते प्राईस आपण ताईकडून जाणून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, क- तुझा एक खूप छान असे हार आहेत, मला जरा याची प्राइस आणि ल- हे सांग ना.
ही सर्व हँडमेड ज्वेलरी आहे आणि फक्त शंभर रुपयापासून सुरुवात आहे. हे कोणतेही नेकलेस घ्या, फक्त शंभर रुपयाला आहे.
ओके. ओके.
तसेच झुमके, इयरिंग्स पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे आमच्याकडे. हे वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस पण मिळतील तुम्हाला सेटमध्ये हवे असतील तर.
मग तू इथे व्यवसाय पण करतेस का, म्हणजे क्लासेस वगैरे घेतेस का?
क्लास नाही घेत. जर कोणाला असं करण्यात इंटरेस्ट असेल, गृहिणींना घरात बसून काहीतरी त्यांना करण्यासाठी आम्ही देतो, माल देतो.
हा. पण जर समज म्हणजे न एखाद्या बाय लेडीजला येतच नसेल तर मग अ, आणि तिला इंटरेस्ट असेल तर?
घेतो आम्ही क्लास, फ्री टाईममध्ये घेतो, डेली नसतात.
अच्छा, डेली नसतात, म्हणजे फ्री टाईममध्ये तू घेऊ शकते. आणि ताईने बघ खूप छान छान असे हार बनवलेले आहेत. हे अ, शंभर रुपयाला ना ताई?
हो हो, शंभर रुपये फक्त.
खूप छान असे शंभर रुपयाला हार आहे ते तुम्ही पाहू शकताय. खूप छान व्हरायटी आहे ताईकडे. अ,
इयरिंग्स आहे, नोज पिन आहे, साडी पिन आहे.
जे आपण नऊवारी साडी बोला किंवा नॉर्मल साडीवर जरी असे नुसते घातले तरी खूप छान असे मोत्यांचे हार आहेत. अ, इकडे तुम्हाला ठुशी दिसतीये.
इनविजिबल नेकलेस आहे आमच्याकडे फक्त शंभर रुपयाला.
Invisible necklace, wow, invisible necklace hundred रुपीजला. खूप छान असं आहे.
कितीला आहे? शंभर रुपये ताई. बघा बघा,
अं, तर आपण इथे समोर ताईच्या अ, याचा बॅनर बघतोय, ताईचा नंबर देखील आहे.
शंभर रुपये कोणतेही घ्या.
आणि जर तुम्ही इथे येत असाल तर इथे नक्की विजिट करा ताईच्या शॉपला. आणि मग जर तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तरी ताईचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हँडमेड ज्वेलरी कशी करायची आणि कशी बनवायची हे देखील ताई सांगू शकते. तर नक्कीच ताईच्या शॉपला विजिट करा. Thank you ताई. म्हणजे आपण पुढच्या शॉपवर आलेलो आहे. युवी कलेक्शन म्हणून हे शॉप आहे. इथे तुम्हाला लाकडी खेळणी आणि अशा भरपूर अशा अ, खेळण्याचे वस्तू वगैरे तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता इकडे विंचन आहेत. आपण विंचन घरात लावलं की खूप छान असा आवाज येतो हे देखील माहिती आहे. किंवा नकारात्मक शक्ती ऊर्जा ह्याच्यासाठी पण ला- विंचन लावतात. तर तुम्ही पाहू शकता इथे लाकडाच्या खेळणी आहेत. सुंदर असे घरात डेकोरेशनसाठी खूप अशा छान वस्तू आहेत. तर दादाला आपण विचारूया की वस्तू किती, कशी, प्राइस काय आहे. दादा नमस्कार.
अ, मला सांग ना, ह्या ज्या आपल्या डेकोरेशनच्या वस्तू का- आहेत त्या लाकडापासून बनवल्या आहेत, काय प्राइस आहे याच्या?
हे हे दोनशे रुपये.
हां हां, आ, श- कुठलेही दर दोनशे रुपयाला आहे.
कुठलेही घ्या, दोनशे रुपये.
ओके. आणि असं काय स्पेशली आहे की जे म्हणजे मु- लहान मुलांसाठी?
आमच्याकडे आमचं मॅन्युफॅक्चरिंग युवी कलेक्शनच्या फण्या आहेत.
ओके, कशा आहेत या?
या शंभर रुपये, कुठलेही घ्या. त्याच्यामध्ये नीम बांबूपासून बनलेल्या पण आहेत, मिक्स आहे.
अच्छा, शंभर रुपयाला. ओके.
त्याच्याकडे तसंच आपल्याकडे विळ्या आहेत. आमच्या पा पारंपरिकमध्ये ही आठशे रुपये, ही सातशे रुपये आहे. ओटाविळे आहेत आपल्याकडे,
अच्छा.
टू इन वनमध्ये ओटाविळी आहेत. ही सहाशे रुपये आणि ही फक्त खोबरं कान खोबरं कातण्यासाठी ही साडेचारशे रुपये.
अच्छा, मग ही प्रॉपर लाकडापासून आहेत?
ओटाविळीच आहे आपण.
ए-
हां, प्रॉपर लागणार आहे. शिवणीचं लाकूड आहे ह्याच्यावर.
ओके, शिवणीचा लाकूड आहे. तसंच मंडळी तुम्ही पाहू शकता आजकाल आउटडोअर आणि इनडोअर गेम हे मुलांनी खेळायचे बंदच केले. तसं दादाकडे पाहू शकता खूप छान छान असे खेळणी आहेत जे तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन घरामध्ये असे तुम्ही पुन्हा त्यांच्यासाठी हे करू शकता. पझल्स आहेत, तसेच वेगवेगळे हे आहेत.
ती विसल आहे ते, हां, माशांची आहे.
विसल. अच्छा.
पाणी टाकलं आहे त्याच्यात.
ओके. का काय प्राइस आहे याची?
पक्ष्यांचा आवाज. पन्नास रुपये.
पन्नास रुपये. ओके, खूप छान छान प्रोडक्ट आहेत दादाकडे. Thank you दादा.
Thank you. भाई कितने का है?
तर मंडळी आपण इथे पुढच्या स्टॉलवर पाहू शकता तुम्ही इथे म- पूर्ण खाण्याचे स्टॉल आहेत, जसे की मसाला पापड आहे, वडापाव वडा आहेत आणि इथे दाबेली, बर्गर, चायनीजचे स्टॉल असे तुम्हाला पाहायला मिळतील. पाहू शकता इथे मालवणी हॉटेल आहे. इथे तुम्हाला पूर्ण यांचा मेनू कार्ड दिसत आहे. तर खूप छान असे कोलंबी मसाला आहे, मोठी कोलंबी आहे, खेकडा मसाला आहे, गावठी खेकडा. अशा व्हरायटी तुम्ही पाहू शकता. इकडे चाळीस रुपयाला खिमा पाव, चिकन खिमा आहे, कलेजी पाव आहे, वजरी आहेत, जवला पाव आहेत, लॉलीपॉप आहेत. अरे तर मंडळी चला निघायची वेळ झालेली आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.